नमस्कार, कल्पना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला ढोकळा बनवून दाखवणार आहे आणि मी आज भांड्यामध्ये ढोकळा नाही बनवणार आहे, या ग्लासमधला ढोकळा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. मी या कपान दोन कप बेसन घेतलेलं आहे. आता इथे एक बाउल घ्यायचा, जे जेवढं बेसन घेतलंय तेवढंच पाणी घ्यायचं. दोन कप मी बेसन घेतलेलं आहे तर दोन कप पाणी घ्यायचं. तर आता सर्वप्रथम तेल, आपलं तुमच्याकडं कोणचंही तेल असलं तरी चालतं. एक चमचा, दोन, तीन, चार, चार चमचे तेल घेतले तर चिमूटभर हळद, हळदीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. माझ्याकडं ब्राऊन कलरची साखर आहे. ब्राऊन कलरची साखर घातली तरी चालेल, सफेद साखर घातली तरी चालेल. मी आता एक चमचा टाकते साखर, चिमटभर मीठ, एक लिंबाचा रस काढलेला आहे. तुम्हाला कितपत आंबट पाहिजे त्या ह्यानं तुम्हाला आंबट असं ला चांगलं चवीला लागतं म्हणून लिंबूचा रस टाकून घ्यायचा. आणि आता दोन कप पीठ घेतलंय ना तर दोन कप पाणी घ्यायचं. अगोदर एक कप पाण्यामध्ये मी पीठ टाकून चांगलं घोटून घेते, मग थोडं थोडं पाणी दुसरा कप ओतायचा.
हे आता चांगलं मिक्स करून मी याच्यामध्ये रवा विवा काही टाकलेला नाही, खाली बेसन आहे. मी दोन कपामधलं पीठ थोडंसं साईडला ठेवलं होतं, ते पण घेतलं टाकून. आता आता हे पीठ मिक्स करून पाच मिनिटासाठी साईडला ठेवतो. आता मी ही चार ग्लास घेतलेले आहेत. चार ग्लास होतात काय बघायचं ओतून, नाहीतर तीन ग्लासामध्ये झालं तरी तीन ग्लासच ठेवणार. चार ग्लासमध्ये झालं पीठ तर चार ग्लासामध्येच मी ठेवणार आहे. आता सर्वप्रथम तेल लावून घेते आता याला ग्लासला. हे पहा, चार ग्लासांना तेल लावून घेतलेलं आहे. आणि इकडं मी कुकर कुकरमध्ये पाणी, एक ग्लास पाणी, ग्लासाच्या फक्त एवढं पाणी हे झालं पाहिजे बघा. उगाच एक कणवी पाणी वर, नाहीतर ग्लासामध्ये पाणी वर हे होईल. कुकरमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, घेतलेलं आहे. कुकरची शिटी काढून घ्यायची आणि कुकरमध्ये पाणी कितपत ठेवायचं, हे हा कच आहे ना एवढंच थोडंसंच, नाहीतर ग्लासच्या वर पाणी ग्लासमध्ये शिरल, म्हणून पाणी कमीच ठेवायचं. आता तेल लावून घेतलेलं आहे ग्लासाना. आता हे बघा, पाच मिनटं झालेले आहे. आता एक वस्तू कोणची, हे बघा, एक पुडी आपण हे टाकाय, विनो टाकायचा.
हे बघा कसं फसफसून पीठ तयार झाले बघा. हे टाकल्यामुळं पटकशान आपण आता हे असं ढवळून घेऊन कनी पटकशान ह्याच्यामधला घ्यास नाही गेला पाहिजे निघून. आता हे आपण पटकशान आता ह्याच्यामध्ये ग्लासमधनं हे हे ग्लासमधनं असं ओतून घ्यायचं. आता अशीच सर्व ग्लासामधनं हे बॅटर ओतून घ्यायचं. मी हमेशा ओव्हनलाच करतोय ढोकळा, पण आज कुकरला करून दाखवायचा म्हणून मी आज कुकरमध्ये करून तुम्हाला ग्लासमधला कुकरमध्ये करून दाखवणार आहे. नाहीतर मी कायम माझे ओव्हनमध्येच मी ढोकळा बनवते. चला तर आता कुकरमध्ये आता हे असं कुकरमध्ये ठेवून द्यायची चारीच्या चारी ग्लास. आणि आता पटकशान झाकण लावून घ्यायचं. कुकरची शिटी काढायची वरची. आणि आता दहा पंधरा मिनटं झालेली आहेत, ह्याच्या काही शिटा होणार नाहीत. आपण शिटी साईडला काढून ठेवलेली. वीस मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण खोलून बघू. वा, किती छान झाले बघा. आणि आता आपण सुरीचं टोक घालून बघू. आपला ढोकळा पूर्णपणे हे बघा अजिबात ढसत नाही, म्हणजे आपला ढोकळा रेडी झालेला आहे. आता ना गॅस आपण साईडला उतरून घेऊ. आपण आता तडक्यासाठी थोडंसं तेल ओतून घेऊ. ओतून घेतलेलं आहे. आता राई टाकून घ्यायची. राई चांगली तडतडली पाहिजे. त्याच्यामध्ये कढीपत्ता, कढीपत्ता टाकून झाल्यानंतर आपण ओली मिरची, त्याला जेवढं पाहिजे ना तेवढं पाणी ओतून घ्यायचं.
आता साखर टाकून घेऊ. आपल्याला गोड कितपत पाहिजे तेवढी. मी हे चार चमचे घेतलेले आहे. ही छोटा बाऊल आहे ना, हा बाऊल भरून घेतलेला. जर गोडीला कमी लागलं तर परत साखर टाकायचं हे तडक्यामध्ये आणि परत ढवळून मग ओतू शकताय. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगली उकळी आली ना मग खाली उतरायचं आणि आपल्या ढोकळ्यावर आता कुकरमधला ढोकळा खाली उतरून घेऊ. हे बघा, मी कुकरमधला ग्लास काढून घेतलेली आहेत. आता ना आता आपण ना साईडनं ना ग्लासच्या साईडनं असं चाकूच्या साहाय्यानं जरा हे करून घ्यायचं. आता ग्लास पलटी घालू. वा, किती छान बघा निघालाय. हे बघा, अजिबात ढोकळा ना ढसलेला नाही, आपोआप निघून निघलेला आहे. खूप छान झालेला आहे. बघा ना किती स्मूथ एकदम. आता आपण अशा सर्व कडा सोडून घेऊ आणि आपण ढोकळा काढून घेऊ. छान. हे बघा, आता या पद्धतीनं ह्या साईजनं आपण ढोकळा का कटिंग करून घेऊ. हे बघा, बघा किती स्पंची झालेला आहे ढोकळा एकदम. कुकरपेक्षा ओ ह्याच्या ओव्हनपेक्षा सुद्धा हे हा सुंदर होतोय कुकरमधला, ग्लासमधला. हा तुम्ही पण करून घरात ना हमेशा आम्हाला ढोकळा लागतो, तर इकतचा आणून कधी खायचा म्हटला ना तर घरची लोकं म्हणतात की नाही घरीच बनव, खूप छान होतो, घरचाच ढोकळा पाहिजे. म्हणून मी हा घरातच बनवते. मी हमेशा ओव्हनमध्ये बनवते, पण आता कुकरमध्ये बनवलं. तुम्ही ओव्हन असला तर ओव्हनमध्ये सुद्धा बनवू शकताय, असं काही नाही. आता बघा आपण तडका देऊ. हे बघा, आता तडका आपण असा त्याच्यावर
गाणी काढली तुझी गाणी नाही लावत पप्पा, गाणी नाही लावत, नाही गाणी लावलं हो, गाणं नाही लावलं हो.
टाकून घेऊ.
हम्म.
हर बार भूल जाता हूँ कि
लहान मुलांना लहान मुले ते मोठ्या माणसांपतोर हा ढोकळा खूप आवडतो आणि तुम्ही घरच्या घरी तुम्ही करून द्या त्यांना खूप. आणि साध्या सोप्या पद्धतीनं, नाही रवा नाही दही काही नाही, एकदम साध्या सोप्या पद्धतीनं हा ढोकळा बनतो बघा. आणि वीस मिनिटांमध्ये ढोकळा बनतो बघा ना, किती स्पंची झालेला आहे बघा, एकदम छान झालेला आहे. तुम्ही पण असा करून पहा आणि पोरांना खाऊ घाला घरच्या घरी. बरंच होतोय, हॉटेलपेक्षा एकदम छान होतो. ढोकळा बघा किती सॉफ्ट झालेला आहे, किती स्पंची झालेला आहे बघा, खूप छान. तुम्ही पण असंच करून पहा. मला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा मला आणि बेल बटन दाबायला विसरू नका. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि माझा हा व्हिडिओ ढोकळ्याचा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.